नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त असा नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत. झटपट बनणार आहे आणि आपल्या घरातल्या साहित्यामध्ये अगदी हेल्दी असा नाश्ता बनवणार आहोत. सगळ्यांना आवडणार, लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्की करून बघा तुम्ही. इथे दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मैत्रिणींनो आणि त्याच्यामध्ये मी दोन अंडी फोडून टाकलेली आहे. तर तुम्ही हा नाश्ता नक्की करून बघा, सगळ्यांना आवडणार, हेल्दी पण आहे आणि आपण मुलांच्या टिफिनसाठी किंवा मधल्या वेळासाठी बनवू शकतो. भरपूर अशा आपल्याला भाज्या त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण, त्याच्यामुळे एकदम हेल्दी आहे. व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. खूप छान तुम्हाला अशी आज रेसिपी मिळणार आहे. तर दोन कप गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दोन अंडी फोडायची आहे. तुम्ही किती पीठ घ्याल त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये काही नाही कमी जास्त गव्हाचं पीठ अंडी टाकले तरी काही फरक नाही पडत. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही अंडी आणि गव्हाचं पीठ टाकून घ्या, प्रमाण नाही असं काही. तर बघा पाणी टाकलं, त्यानंतर मी थोडंसं पाणी टाकले आणि आपलं जे जसं डोशाचं बॅटर असतं त्याप्रमाणे आपल्याला बनवायचं आहे. खूप पातळ पण नको, खूप घट्ट पण नको, असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला बिलकुल गाठी नाही ठेवायच्या, पूर्ण प्लेन असं पीठ आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. तर बघा असं एकदम प्लेन असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मी कसं मिक्स करून घेतलेलं आहे, त्याप्रमाणे याच्यामध्ये आपण पाणी टाकून मिक्स करायचं आहे. थोडा वेळ लागतो गव्हाचं पीठ मिक्स करायला. आता त्यानंतर याच्यामध्ये बघा मी कोबी टाकलेला आहे, एकदम बारीक भाज्या चिरायच्या. कोबी टाकून घेतलेला आहे मी, शिमला मिरची टाकलेली आहे, कांदा टाकून घेतलेला आहे बारीक चिरलेला, गाजर टाकलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरची लसूण मिक्सरला फिरून घेतलेली आहे मी, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. भाज्या सगळ्या एकदम बारीक चिरून घ्यायच्या, खूप बारीक चिरायच्या, तुम्हाला जेवढ्या बारीक चिरता येईल तेवढ्या छान दिसतात त्या. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली, तिक तिखट नाही आहे, फक्त कलरसाठी. आपण तिखटासाठी हिरवी मिरची लसूण मिक्सरला वाटून टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे मी, हळद टाकायची आहे आपल्याला कलरसाठी आणि अर्धा चमचा मी इथे धनाजिरा पावडर टाकून घेतलेला आहे. माझी धनाजिरा धना आणि जिरा पावडर मिक्स आहे. आता आपण या सगळ्या भाज्या याच्यामध्ये टाकलेल्या आहेत, त्या व्यवस्थित अशा पिठामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत आपल्याला बघा. आणि खूप छान कलरफुल असा नाश्ता झालेला मैत्रिणींनो, खूप मस्त टेस्ट लागलेली. तुम्हाला कळणार नाही की आपण त्याच्यामध्ये अंडं टाकलेलं आहे म्हणून, बिलकुल अंड्याचा वास वगैरे काहीच येत नाही. आपण जेवढ्या भाज्या टाकल्या आहेत ना त्या भाज्यांचीच आपल्याला टेस्ट लागलेला असेल. तुम्ही हे चपाती समजा तुम्हाला सॉस आवडत असेल त्याच्याबरोबर, नाहीतर हिरवी चटणी बनवा, लाल चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. इथे आपल्या सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा मिक्स झालेल्या आहेत बघा, किती मस्त असा कलर पण आलेला आहे. आता इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे. आपल्याला थोडं तेल टाकून घ्यायचं पहिलं पॅनमध्ये.
तर इथे तेल टाकून घेतलेलं आहे मी आणि आपण जे अंड्याचं बॅटर भाज्यांचं गव्हाच्या पिठाचं तयार केलेलं ते मी टाकून घेतलेलं आहे. खूप पातळ आणि खूप घट्ट असं नाही करायचं, मीडियम ठेवायचं, बिलकुलही चिटकत नाही तव्याला. आता आपण ते टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण झाकण ठेवायचं आहे मैत्रिणींनो. एक वाफ आली की लगेच आपल्याला पलटी मारायची, बिलकुल जास्त वेळ नाही ठेवायचं हे.
ऐक आता तुम्ही माणसाला झोपून.
तर बघा मस्त असं आपलं भाजून झालेलं आहे. तर आपल्याला असेच सगळे भाजून घ्यायचे तव्यावरती टाकून. तर मैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी कशी वाटली, नाश्त्याचा प्रकार नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे मी आता एक एक करून सगळे व्यवस्थित असे भाजून घेत आहे. तुम्ही सॉससोबत चटणीसोबत खाऊ शकता. तर आता मी सगळे टाकून असे खूप पातळ नाही आणि खूप जाड पण नाही, तुम्हाला आवडतील तसे तुम्ही याच्यावरती टाकू शकता. तर मी आता सगळे भाजून घेते. मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला रेसिपीचा नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली नक्कीच व्हिडिओला लाईक करा. कोण नवीन मैत्रीण चॅनल बघत असेल आपला चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर बाय मैत्रिणींनो, असेच भाजून घ्यायचे. आता आपल्या सगळे भाजून घेत आहे मी.